मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रातील सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणुकीचा विचार करता या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाजपाच्या मोठ्या प्रमाणावर जागा कमी झाल्या. यामुळे यावेळच्या विधानसभा निवडणुकीतही भाजपाला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र यासंदर्भात अद्याप कुठलेही अधिकृत भाष्य करण्यात आलेले नाही. न्यू इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आपल्या कामगिरीसंदर्भात चिंतित दिसत आहे. भाजपाने केलेल्या अंतर्गत सर्व्हेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांपैकी पक्षाला केवळ पंचावन्न ते पासष्ट जागाच मिळू शकतात असे दिसत आहे. यापूर्वी भाजपाला दोन हजार चौदा मध्ये एकशे बावीस तर दोन हजार एकोणीस मध्ये एकशे पाच जागा मिळाल्या होत्या. संबंधित वृत्तानुसार भाजपा आणि Ajit Pawar यांच्या युतीमुळे संघ नाराज आहे. यापूर्वी ऑर्गनायझर मध्ये लोकसभा निवडणुकीतील भाजपाच्या खराब कामगिरीचे कारण Ajit Pawar असल्याचे म्हणण्यात आले होते. याशिवाय संघ आणि भाजपाचे काही कार्यकर्तेही या युतीमुळे नाराज असल्याचे दिसत आहे.